शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला शेततळे अनुदान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामध्ये तळे खोदण्यासाठी अनुदान मिळते. या तळ्यामध्ये शेतीला वर्षभर पाण्याची सोय होते. भूजल स्तर वाढतो आणि दुष्काळाच्या काळात पिकांची काळजी घेता येते. योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे. अर्ज ऑनलाईन किंवा आपल्या तालुका कृषी कार्यालयात करता येतो. तळ्याचे मोजमापन साधारण 30 मीटर लांब, 30 मीटर रुंद आणि 30 मीटर खोल असते. मात्र जमिनीच्या प्रकारानुसार ते बदलू शकते. सरकारकडून अनुदान प्रति हेक्टरनुसार दिले जाते. काही ठिकाणी 50% पर्यंत ते मिळू शकते. तळ्याचा उपयोग मत्स्यपालनासाठी, ठिबक सिंचनासाठी व बागायतदारांसाठी सुद्धा होऊ शकतो.